श्रीराम जन्मोत्सव समितीच्या वतीने खामगावात यावर्षीही श्रीराम जन्मोत्सव भव्य दिव्य स्वरूपात साजरा करण्यात येणार आहे. श्रीराम जन्मोत्सव समितीच्या यावर्षीच्या अध्यक्षपदी दामोदर पांडे यांची निवड करण्यात आली आहे. 9 ते 17 एप्रिलपर्यंत श्रीराम जन्मोत्सव भव्य दिव्य स्वरूपात साजरा करण्यात येणार आहे.
एक ही नारा, एक ही नाम, एक ही नारा, एक ही नाम. जय श्री राम, जय श्री राम. सियावर
रामचंद्र की जय.
बोलो भगवान गौतम बुद्ध की सियावर रामचंद्र भारत माता की छत्रपती शिवाजी महाराज जय श्रीराम.
जय. की जय. जय. की जय. जय जय श्रीराम.
श्रीराम जन्मोत्सव समितीच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यंदाही गुढीपाडवा ते रामनवमी अशा कालावधीमध्ये सर्व समावेशक खामगावची श्रीराम जन्मोत्सव समिती आम्ही तयार केलेली आहे. या समितीच्या वतीने अयोध्याधाम टावर चौक येथे मूर्तीची अस्थायी स्वरूपाची स्थापना ही 9 तारखेला दुपारी 12 वाजता होणार आहे. गावामधून भव्य मोटरसायकल रॅली, नंतर संध्याकाळी 5 वाजता ढोलवादन व सकाळ संध्याकाळ प्रत्येक समाजाच्या समाज प्रमुखांनी समाजासहित आरतीला यावे. सकाळी 8ची वेळ आणि संध्याकाळी 8:30 वाजता अशी आरती राहणार आहे. गावातील सर्व भजनी मंडळ यांनासुद्धा बोलून तिथं प्रभू रामाचे भजन कीर्तन असे आम्ही करणार आहे. यावर्षी सर्व समाजाला जोडणारं अशा पद्धतीचं आपलं हे श्रीराम जन्मोत्सव समिती आहे. सामाजिक समरसताचं एक चांगलं उदाहरण म्हणजे खामगावचा श्रीराम जन्मोत्सव समिती आहे. हा प्रत्येक खामगावकरांचा उत्सव आहे. खामगावकरांनी, प्रत्येक खामगावकरांच्या नातेवाईकांनी, प्रत्येक कार्यकर्त्यांनी, खामगावातील प्रत्येक व्यक्तींनी या खामगावच्या श्रीराम जन्मोत्सव समितीमध्ये सहभागी व्हावं. 17 तारखेला प्रल्हाद महाराज राम मंदिर येथून भव्य श्रीराम नवमी शोभायात्रा निघते व तिचा समारोप मुक्तेश्वर आश्रम या ठिकाणी संध्याकाळी 10 वाजता होतो. गावातील सर्व गणपती मंडळ, नवरात्र मंडळ, शक्ती उपासक मंडळ या सर्वांना आमचं श्रीराम जन्मोत्सव समितीच्या वतीने आव्हान आहे की आपण सर्वांनी या श्रीराम जन्मोत्सव समितीमध्ये सहभागी व्हावं व हिंदू एकतेचं प्रदर्शन दाखवावं. जय श्रीराम.